गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर कालच्या व्लॉगला तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं, लाईक्स केले, त्याबद्दल खरंच मनापासून आभार आहे. कालच्या व्लॉगमध्ये ना मी दिवे रंगवलेले दाखवले होते आम्ही तिघींनी, म्हणजे माया लेकींनी मिळून. कालचा जर व्लॉग बघितला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. छान असे दिवे झाले होते रंगवून, ते दाखवलं होतं. आणि इथं आता बघा सकाळच्या स्वयंपाकाची माझी तयारी चालू आहे. मस्त अशी कोबी आणि मोडाची मटकी ह्या दोन्ही भाज्या माझ्याकडे थोड्या थोड्याशा शिल्लक होत्या, त्याचीच इथं मिक्स भाजी बनवून घेतली. आणि त्यानंतर मस्त अशी ना कोशिंबीर करायची. माझी मोठी लेक आहे ना बऱ्याच वेळेस ना बीटरूट खात नाही, तर मी काय करते, अद्रक किसायची जी किसणी असते ना त्यानं बीट किसते, म्हणजे बारीक किसलं जातं, म्हणजे तिला काढताच येत नाही त्याच्यामधून. आणि बीट खाण्याचे किती फायदे आहेत आपल्या शरीरासाठी हे तर सगळ्याला सांगायची काही गरजच नाही. त्यामुळे मी अशा पद्धतीने कोशिंबीर बनवते. कोशिंबीरला रंग सुद्धा खूप मस्त येतो बीट किसून घातल्यानंतर, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथं माझी मस्त अशी कोबी आणि मटकीची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. खूप टेस्टी झाली, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुमची दिवाळीची तयारी कुठंपर्यंत आली आहे हे कमेंट करून मला नक्की सांगा. कोणकोणते पदार्थ बनवलेत ते कमेंट करून नक्की सांगा. माझी दिवाळीची तयारी ही धनत्रयोदशीपासून होणार आहे, त्याच्या मागचं कारणही तसंच आहे. आणि इथं बघू शकता आता रात्री थोडासा माझ्याकडून असा शिळा भात वगैरे कधी राहत नाही, तर मसाले भात बनवला होता आणि खूपच मस्त असा हा टोमॅटो राईस झाला होता. तोच इथं गरम करायचं चाललंय, त्याचाच इथं नाश्ता करणार आहे. आणि तसंही आज ना 2 दिवसाचे मिळून एकत्र व्लॉग आपले तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मूतखड्यासाठी म्हणजे किडनी स्टोनसाठी मी एक औषध घेते, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. त्याचे मला छान रिझल्ट आलेत, तर ते व्लॉगच्या शेवटी दाखवते, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. म्हणजे कोणाला जर kidney stone वगैरे असेल ना तर त्याच्यासाठी ती गोष्ट फायद्याची ठरू शकते.
मस्त असा हा रात्रीचा.
भात गरम केला, इकडं दुसऱ्या भाजीची एका तयारी करून घेतली आणि कृष्णाचे पेपर चालू आहेत. मग इथं हॉलमध्ये आले आणि मस्त बसून शांततेत एक 5 मिनिटं हा खिचडीचा नाश्ता केला. मसाला भाताचा शिळ्या कितीही तुम्ही नाश्ता करा, परंतु जुन्या पद्धतीनं जसं की आपली आई आजी रात्रीचा शिळा पांढरा भात जो असायचा आणि सकाळी उठल्यानंतर हळद, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घालून जो भात तव्यात परततात ना, त्याची मज्जा किंवा त्याची सर कशाशीच नाही. मग कोणाकोणाला आठवण आहे अशा परतलेल्या पांढऱ्या भाताची, हे मला नक्की कमेंट करून सांगायचंय बरं का. मी इथं थोड्याशा कृष्णाशी गप्पा मारत मारत इथं नाश्ता करून घेतला मी. गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता बघा सकाळचे सकाळचे म्हणू शकत नाही, आता बरोबर 10 वाजलेत घड्याळात पाठीमागं. आणि काल ह्या टायमिंगपर्यंत माझी बरीचशी कामं आवरली होती, पण आज उशीर झालाय. कारण हल्ली असं व्हायला लागले की दिदो 12:15पर्यंत किंवा 3पर्यंत येते. 3 वाजता येणार असेल तर मला लवकर उठून डब्बा करावा लागतो. सध्याला आता दिवाळीच्या अगोदरचे कृष्णाचे पेपर चालू आहेत. अजून स्वामींची पूजा राहिली माझी, आता करून घेते तुमच्याशी बोलून.
कृष्णाचे पेपर चालू आहेत, तर ते पेपर कसे असतात, 2 ते 5 असतात. अहो गेले त्यांच्या त्यांच्या कामावरती. आणि मग होतंय असं की मग करून थंड स्वयंपाक करायचं काय. तरी पण मी आता तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं की कोबीची मस्त अशी भाजी केली, कोशिंबीरची तयारी करून ठेवली आणि अजून बाकीची सगळी तयारी केली. जो राईस होता त्याचा मस्त असा सगळ्यांनी नाश्ता केला. एडिटिंग करावा आणि नंतर कणिक म्हणून चपात्या करावं. आपल्या तुरीला मस्त फुलं आलेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप भरपूर अशी फुलं आलेत, म्हणजे भरपूर शेंगा येतील आता. हां, हे बघा, कुठं कुठं शेंगा पण लागलेत. हे बघा, दिसले का? हे शेंगा लागलेत तुरीला आपल्या. मोठ्या झाल्यावर मी दाखवीन. आणि ही उमलल्यानंतर ही तुरीची फुलं आहेत ना, हे उमलल्यानंतर ही तुरीची फुलं बघा अशी दिसतात मस्त एकदम चकाचक. सकाळ सगळं सगळं बाहेरचं झाडून वगैरे घेतलंय बघा, छान वाटतं एकदम. आज इतकं कडक कडक ऊन पडलंय की 2 मिनटं बाहेर जाऊ वाटणार नाही, अशा टाईपचं ऊन पडलंय. आणि इथं हँगिंगमध्ये आपल्या फुलं सुंदर आलेत. आज खूप दिवसातून हे दाखवते तुम्हाला ऑफिस टाईम. तुम्ही काय म्हणता ह्याला, ऑफिस टाईम म्हणता का आणखीन काय, ते मला कमेंट व्हायचं. खूप छान ही कुंडी भरली आपली. आणि इथं आपली ही किचनची खिडकी, त्याच्या खालचा हा तसा सेल्फी पॉईंट म्हटलं तरी काहीच हरकत नाही. छान असं झालंय सगळं इथलं ग्रीन. आणि ह्या बघा गोकर्णाला किती फुलं यायला लागले, जवळून दाखवते मी तुम्हाला. आणि इतकी मोठी मोठी 5 पाकळीची फुलं आहेत ना, खूप छान आहेत. हे बघा वरच्या ह्या आपल्या गोकर्णाला खूप छान फुलं आलीत, एकदम जांभळ्या रंगाची. असं समोरून बघायला खूप भारी दिसतंय एकदम ते. चला एडिटिंग करते आणि नंतर दिवसभर जे काही तुमच्याशी होईल ते तर नक्की शेअर करणारच आहे. अजून परत एकदा असतंच आपलं झाडून वगैरे काढायचं. एवढा सगळा नट्टापट्टा करून आज ब्लॉगची सुरुवात करते. जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगते की एक अगदी क्विक होणारा एक मेकअपचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शॉर्टमध्ये शेअर केला. त्यावेळेस हा नट्टापट्टा केलेला होता. त्याचबरोबर हाच नट्टापट्टा करून ही मस्त असे बेसनचे लाडू बनवलेत. काय सुंदर झालेत बेसनचे लाडू, मी तुम्हाला सांगू. आणि ह्यातले 2 संपून पण गेले, ते दिसतच असेल तुम्हाला. त्यामुळे तुम्ही ती रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा. रेसिपी शॉर्टमध्ये मी अपलोड करणार आहे. आणि आत्ता वाजले तर 1:30, कृष्णाला पेपरला सोडून आले. 10 तारीख आहे, शुक्रवार आहे, चतुर्थी आहे आणि त्या दिवशी ही रेसिपी शूट केली. व्हिडिओ कधी कधी मागं पुढं होतात. आणि आता मस्त असं जेवण करणार आहे. इथून पुढचा पण ब्लॉग तुमच्यासोबत जितका होईल तेवढा शूट करून शेअर करेन, तर नक्की बघा. स्टोनसाठी खूप छान आहे हे. त्याचबरोबर स्किनसाठी, म्हणजे ज्यांना kidney stone आजच्या जेवणामध्ये खूप साधा सोपा असा मेनू आहे. मस्त असं थोडं रस्सावालं खारं वांग आणि शिमला मिर्च आणि चपाती. आज खूप दिवसातून चपाती खाते मी. आत्ताच जेवण करून भेटते म्हणले तुम्हाला. आणि घड्याळात वाजलेत बरोबर 2 वाजून 2-3 मिनटं झालेत आणि दिदोचा फोन आलाय की मला घ्यायला ये म्हणून आता तिला घेऊन येते आणि मग भेटते तुम्हाला. मस्त दिदोला घेऊन आले बघा आता. अजून स्कार्फ सोडला नाही आणि मॅडम मैत्रिणीचा बड्डे होता, त्यामुळे मग काय काय आणले बघ, थांब दाखवते. इकडूनच दिसत नाही अगं ऊन आणि थांब जरा लयच आज इतकं डेंजर ऊन पडलंय बाहेर, काय सांगू मी तुम्हाला. आती म्हणजे ती लाईट ह्यांना दिसत नाही का उजेडामुळं सगळं चुपून चुपून बसलं ते. काय बघ कॉफी घेऊन आली ना आज खूप दिवसातून. तिच्या एका फ्रेंडचा बड्डे होता, मग बड्डेला गेल्या होती, कॉफी घेऊन आली, कोल्ड कॉफी आणली. आता मस्त बसून मला वाटते 7-8 महिन्यात आणली असेल आहे का नाही?
हा, हे बघा.
लयच दिवस झाला आपण कोल्ड कॉफी पिलंच नव्हतं.
आणली म्हणजे आम्ही आणणारच होती, पण कृष्णाने सांगितलं की दोन तीनदा सांगितलं मला की दिदे उद्या येताना कोल्ड कॉफी आणा, उद्या येताना कोल्ड.
म्हणली होय ती मला कुठं काय सांगते तेव्हा.
हा, आणि मी आणणारच होती असं तसं, पण तिने मला दोन तीनदा बजावलेलं का.
हां हां फ्रीजमध्ये ठेव माझं जरा 2 मिनटं बसती, फॅन खाल्ले गरम झाले. तर अशा पद्धतीनं आता कोल्ड कॉफी पिते. एक अमेझॉनचं पार्सल आलंय मस्त असं, तर ते काय आले आपण 1-2 मिनिटांनी कॉफी पिऊन शांत बसती जरा फॅन लावून आणि नंतर दाखवतेच मी तुम्हाला. वाजले जवळजवळ 3:30 आणि मी सकाळी मेकअप केलाय बघा, आणखीन छान आहे. किती मोजक्या प्रोडक्टमध्ये हा मेकअप केला होता आणि आता 3:30 वाजत आले तरी सुद्धा हा तसाचा तसा मेकअप आहे. आणि हे पार्सल दाखवते म्हटलं होतं तुम्हाला की ह्याच्यामध्ये काय मागवलंय ते. तसं तर खूप दिवस झालं असं पार्सल कुठलं काय आलं नव्हतं, पण आज खूप दिवसातून आलंय आणि माझी महत्त्वाची गोष्ट आहे ह्याच्यामध्ये, तर म्हटलं चला शेअर करावं तुमच्याबरोबर. मस्त असं हे माझं प्रोडक्ट आलेलं आहे, ते आहे झालं. हे बघा, हे प्रोडक्ट आहे माझं मस्त असं टाटाचं ॲपल सायडर व्हिनेगर आहे हे. आणि पहिली बॉटल माझी पूर्णतः संपलेली आहे, म्हणून मग मी आता हे अमेझॉनवरून मागवले ॲपल सायडर व्हिनेगर. हे बघा, हे ना किडनी स्टोनसाठी खूप छान आहे हे. त्याचबरोबर स्किनसाठी, म्हणजे ज्यांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे ना त्यांनी सकाळी उठलं उठलं कोमट पाण्यातून हे ॲपल सायडर व्हिनेगर घेतलेलं चांगलं असतं. तर मी किडनी स्टोनसाठी हे घेते. त्याचबरोबर ह्याचे भरपूर बेनिफिट्स आहेत, ते म्हणजे स्किन चांगली राहते, पोट व्यवस्थित छान साफ राहतं, त्यानंतर बरेच हेल्थ इश्यूसाठी हे उपयोगासाठी आहे. त्याचबरोबर वजनही कमी होतं ह्यानं, असे बरेच फायदे असणार हे. टाटाचं घेतले मी, हे छान आहे. कदाचित ह्याची बॉटल बदलली आहे काही की मी अगोदरची माझी बॉटल वेगळी होती, जुने ब्लॉग आहेत ना त्याच्यामध्ये मी दाखवली होती. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला किडनी स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर असं हे विनेगर रोज सकाळी कोमट पाण्यातून अनुशापोटी म्हणजे 1 ग्लास पाण्यात फक्त पोहे खाण्याचा 1 चमचा टाकायचा, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर हे प्रोडक्ट तर दाखवायचं तर दाखवलं आता 4ला कृष्णाचा पेपर सुटतोय.